SANGLI जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या बडतर्फ कर्मचाऱ्याचे बँकेसमोर सहकुटुंब आमरण उपोषण. SANGLI जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या विरोधात बँकेच्याच एका कर्मचाऱ्याने आंदोलन सुरू केलेलं आहे. जिल्हा मध्यवर्ती बँकेच्याकडून चुकीच्या पद्धतीने कारवाई करत सेवेतून बडतर्फ करण्यात आल्याचा आरोप करत जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या समोर कुटुंबासहित ज्ञानेश्वर गवळी यांनी बेमुदत आमरण उपोषण सुरू केलेलं आहे. कोणत्याही प्रकारचा अपहार केलेला नसताना संबंधित अधिकारी प्रशासनाकडून अपहाराचा ठपका ठेवून कोणत्याही प्रकारची चौकशी न करता सेवेतून कमी करण्यात आल्याचा आरोप गवळी यांनी केला असून संपूर्ण प्रकरणाची खातेनिहाय चौकशी करावी आणि पुन्हा सेवेत घ्यावे या मागणीसाठी लोकशाही दिनाच्या पार्श्वभूमीवर थेट जिल्हा बँकेच्या समोर आमरण उपोषण सुरू केलेलं आहे.
नमस्कार, मी ज्ञानेश्वर पुंडलिक गवळी, चिंचणी, अ, SANGLI जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या समोर अ, उपोषण करत आहे. मा माझ्यावरती सतरा लोकांनी अ, बँकेतील अ, खोटा आरोप करून मला सतरा आठ दोन हजार वीसला कमी केलेला आहे. पाच चार स पाच चार सतराचं चलन आहे एकोणऐंशी हजार तीनशे. सुरेश अरुण शिंत्रे यांना अपहार केलेला आहे, तर ते खोटं आरोप माझ्यावर घातलेला आहे. नानासाहेब बजरंग पाटील, अ, बस्तवडे गाव, परत अ, सुखदेव दादू हक्के, शेती अधिकारी अ, सिद्धेवाडी शाखेलाच मी होतो, ते पण होते, पण अ, ह्या दोघांनी फसवलेलं आहे. आणि अ, सुरेश अरुण शिंत्रे आणि संभाजी मारुती शिंदे, जरंडे बलभीम विकास सोसायटी या अ, चौघांनी, तसेच अ, हेड ऑफिसकडील मानसिंग पाटील म्हणून सर्व व्यवस्थापक होते, त्यांनी खोटा आरोप करून अ, मला बँकेतून कमी केलेला आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.